आता आपण शहापूर किल्ला हा पाण्यासाठी आलेलो आहे गाव तालुका शहापूर व जिल्हा यादगीर व राज्य कर्नाटक व यादगीरनंतर छोटा आहे हा उंचीला पण कर्नाटकमधला माझ्या मते माझा कर्नाटकमधला सगळ्यात आवडीचा किल्ला जो आहे तो हाच आहे शहापूर एक पाहू शकतो समोरच्या डोंगरावर अर्धा किल्ला आहे व या डोंगरावर अर्धा किल्ला आहे व पाहू शकतो आजूबाजूचा नजारा व किल्ला औषध भरपूर आहेत या किल्ल्यावर दोन्ही किल्ले या खिंडीने जोडले आहेत व आपण या किल्ल्यावर हा जो इथं एक चोर दरवाजा आहे त्यानं जातो आणि याचे महादरवाजे आहेत ते पाठीमागच्या बाजूला आहेत व हा किल्ल्यावर जाण्यासाठी इथून रस्ता प्रॉपर आहे आणि मंदिर आहे ते येताना पाहू हा एक किल्ला आणि तो एक किल्ला दोन किल्ले आहेत इथं आपल्याला प्रथम हा एक तलाव पाहायला भेटतो लगेच आपणाला असा दरवाजा लागतो आणि ही तटबंदी दोन्ही किल्ल्याला जोडलेली किल्ल्याची दर महादरवाजा वरती गणेश शिल्प आणि पारेकरांच्या देवड्या हातल्यानंतर खूपच मोठे आहेत नैसर्गिक आहे या ठिकाणी दरवाजा दुसरा आणि अशी तटबंदी इकडं ह्या बाजूचा दरवाजा इथे एक रूम मी अशी घडवतो वापरून चला याची तटबंदी दिसत आहे त्या रस्त्याने आपण आता वर जायचं समोरचा किल्ला अप्रतिम अशा या चढा चढायचे वर वर आले हा एक तलावही मोठासा मंदिर आणि वर्धवान मंदिर आहे प्रतिम किल्ला पाहायला भेटतोय बघा तटबंदी लांबपर्यंत पसरलेली आणि आपण अशा रस्त्याने वर जाऊ आता मोरचा किल्ला पाहायला भेटतो आपल्याला इथून मधी दोन्ही जो दू। दोन्ही किल्ल्यांना जोडणारा दो महादरवाजा आहे हा सर्वोच्च भाग या किल्ल्यावरचा पूर्ण आपण आता पाठीमाग आलो आहे वरती सपाट आहे पूर्ण काही आहे तटबंदी आहे फक्त परंतु समोरच्या किल्ल्यावर भरपूर अवशेष आहेत ते पाहू आपण जाऊन मागच्या बाजूला आलो आपण आता हे मंदिर आहे हा तलाव परत खाली पहिले तर हा तलाव दिसतो आपल्याला बाकी काही नाही हा किल्ल्यावर मंदिर आहे बस या किल्ल्यावर एवढेच अवशेष आहेत छोटे खाणी हा किल्ला आहे म्हणजे दोन्ही किल्ले एकशे एकच आहेत परंतु हा पाठीमागचा भाग आणि तो मोरचा भाग आहे तर बुरुजे दरवाजा असा आहे लक्ष ठेवण्यासाठी आपण आता ह्या शेवटच्या बाजूच्या तटबंदीकडे आलो आहे त्या ठिकाणी एक दरवाजा आहे पाहायला भेटतो सहा आणि लांबपर्यंत पडले पसरलेली तटबंदी पूर किल्ल्याची ही बाजू पाहून आलो व ही बाज, बाजू बाजू पाहून आल्यानंतर त्याच्या समोर आहे हा जो दुसरा किल्ला आहे हा जो किल्ला आहे तो मेन किल्ला आहे आणि तो छोटा किल्ला आहे त्या किल्ल्याला जाण्यासाठी हा रस्ता आहे पाहू शकतो आपण असं मला शोधावं लागतं खूप त्यामुळं खाली माहिती करूनच घ्या असा रस्ता आहे जाता येतेकरांच्या हा किल्ला खूप मोठा आहे त्या किल्ल्याच्या मानाने दरवाजातून आपण आत जातो <tip> किल्ल्याकडे जाताना एक छोटस हॉल पाहिला भेटत आहे याच वरचा भाग बाले किल्ल्याचा मुख्य आपण आता हा किल्ला मोठा आहे त्या किल्ल्याच्या मनाने तटबंदी समोरच्या किल्ल्याच्या तापनाला या ठिकाणावरून भेटत पहिला खूप मोठे तटबंदी आणि असे होलसेल जागोजागे त्या दरवाजातून जाता येतं व त्याही वर जाता येत आज एक महादरवाजाच असावा बुजलाय पूर्ण हे बुरुज बाजूची मुंगूस वगैरे भरपूर आहेत संध्याकाळची वेळ होत आली त्यामुळे आपणाला भरभर सर्व उरकायचं आहे त्याला व मोर दिसायला लागलेत मुंगूस झालं आता मोर गावापासून थोडं वर आल्यानंतर याच्या दरवाजातून आपण आत जातो

किल्ला अगदी मागपर्यंत अवशेष आहेत जाऊन तिकडे आपण याची जर तटबंदी पाहिली तर त्या बघा तिकडं लांबपार अशीच दिसत आहे माकडसुद्धा येत आहेत आणि याशी पूर्ण आलेली पाहायला भेटते तर तो समोरचा किल्ला दुसरा पण त्या समोरच्या वाजता जाऊन पाहून फुटत इथे एक तटबंदी आणि असा तलाव पाहायला भेटतो तो, तो बरोबर एक नंबर तो मस्त आहे बघा असा तलाव येतो लास्टला जात तटबंदीवरच बाजूला एक वाजता अजून पुढं फोगून येऊ ал уутраа тагай чи пэли вор богуны पर्यंत लांबपर्यंत शहाबाद किल्ल्याचा हा शेवटचा भाग खाली पाहायला भेटते लांबपर्यंत तटबंदी पसरलेली पाहायला भेटते इकडं शिषबरुजी आहे तसेच वेगळी ठिकाणी आहे ये रूम बघा केल्यावर असणारी आत्तापासून पाहिलेली एक मेव तोप आणि असा हा भाग जरा इथून पहिले दाखव तुम्हाला बघा गडाचा हा मुख्य दरवाजा आहे या बाजूनी समोर बघा तटबंदी शहाबाद किल्ला पाण्यासाठी आलो आहे आपण गाव शहाबाद तालुका शहाबाद आणि जिल्हा यादगीर, यादगीर या ठिकाणचा आपण किल्ला पाण्यासाठी आलो आहे समोर पाहू शकतोय यादगीर किल्ल्याचा हा मुख्य दरवाजा आहे या दरवाज्यातून पहिला दुसरा दरवाजा चढून आपण तसेच पुढाल्यानंतर अजून भरपूर दरवाजे आहेत वर येण्यासाठी व आपण ह्या किल्ल्याच्याशी सफर करून पलीकडच्या बाजूचा एक दर दुसरा किल्ला आहे तोही पाहू शकतो मुख्य दरवाज्याकडची ही बाजू आहे तसेच बाजू याचा खाली दरवाजे आहेत आपण आता किल्ला उतरण्यास सुरुवात करत आहोत दोन्ही किल्ले या खिंडीने जोडले आहेत व आपण या किल्ल्यावर हा जो इथं एक चोर दरवाजा आहे त्यानं जातो आणि याचे महादरवाजे आहेत ते पाठीमागच्या बाजूला आहेत व हा किल्ल्यावर जाण्यासाठी इथून रस्ता प्रॉपर आहे शहापूर किल्ला पाहून झाल्यानंतर शहापूर गावामध्ये ही वेस आहे आणि आपण आता पाहिला तो शिलालेख आहे किल्ला पाहण्यासाठी आपणाला तीन तासाची वेळ पुरेशी होऊन जाईल व हा शिलालेख नक्की पा जय जय महाराष्ट्र